Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार. म्हाळुंगी नदीवरील पुलाजवळील राजापूरकडे जाणारा रस्ता अनेक दिवसांपासून खोदून पडलाय. आता पावसाळ्याचे दिवस आहेत. या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचतंय. त्यामुळे रहदारीसाठी हा रस्ता अतिशय धोकादायक झालाय. ढोलेवाडी राजापूर या भागातून असंख्य लहान विद्यार्थी शाळेला येत असतात. यामध्ये शारदा विद्यालयातील मुलं मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे या पाण्यातून विद्यार्थी जाऊ शकत नाहीत. पालकांना विद्यार्थ्यांना दुचाकीवर नेताना मोठी कसरत करावी लागतीये. अनेक पालक या ठिकाणी मुलांना घेऊन पडलेत. अनेक जण जखमी झालेत. इथं राहत असलेल्या रहिवाशांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. मोठ्या प्रमाणावर साचलेल्या पाण्यामुळे डासांचाही प्रादुर्भाव झालाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं ठेकेदारानं घेतलेलं काम त्या ठेकेदारानं अर्धवट सोडून दिलंय. त्या ठिकाणाहून जाणाऱ्या नागरिकांची आणि रहिवाशांची हा रस्ता त्वरित करा, नाहीतर पूर्वीप्रमाणे करून द्या अशी मागणी आहे.
लोकांना वर्दळ आहे, इथं शारदा शाळा आहे, पोरांना त्रास होतोय. हा थोडंसं प्रशासनाने लक्ष द्यावं याच्याकडं. हा पावसामध्ये इथं गाड्या नाही, लोक वरून हे करताय, वरून जाणारे बी जरा त्रास होतोय लोकांना. तेवढं विनंती आहे का बाबा प्रशासनाला काय थोडंसं लवकरात लवकर काम करण्यात यावे. काय इथं नागरिकांना फार त्रास होतोय, या पाण्यामुळं मच्छर होऊ राहिले.
काम चालू असताना म्हणजे चांगला रोड होता, या रोडवर काही खड्डे नव्हते, काही नव्हते, यायला जायला काही प्रॉब्लेम नव्हती. पण हे जाणून बुजून करून गेलेले, हे का वरून आलं तर म्हणून करून गेले, पण हे असा अर्धा अधुरा काम सोडून गेले, त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना प्रॉब्लेम होतोच. परत शा ढोलवाडीतले पोरं शाळेतून इथंच जातात, माधवनगरमधले पोरं इथूनच जातात, राजापूरवर येणारे इथूनच जातात, I T I कॉलेजला जाणारे पोरं पण इथूनच जातात. पालकांना सुद्धा त्रास होतोय आणि पोरांना सुद्धा त्रास होतोय. सगळ्यात जास्त इथं राहणाऱ्यांना त्रास होतोय, कारण ज्यावेळेस पा-, पाऊस कमी जास्त आला तर याच्यामध्ये पाणी साचतं आणि पाणी साचल्यावर तो इकडं तिकडं पसरतो, लोकांच्या घरामध्ये सुद्धा जातो. पहिले रोड होता, पाणी निघून जात होतं, पण आता पाणीचं पोझिशन अशी झालेली आहे का पाणी तिथंच थांबून घेतं आणि या पाण्यामुळे डास मच्छर होतात. या, या रस्त्याकडं कोणीच लक्ष द्यायला तयार नाहीये. तर आमची विनंती आहे इथल्या रहिवाशांची का एक तर हा काम चालू करा, नाही तर मग जसं होतं तसं करून द्या, काहीतरी एक करा.
गेली महिनाभरापासून हा रस्ता तसाच पडलाय. शासकीय अधिकाऱ्यांचं पूर्णपणे या रस्त्याकडे दुर्लक्ष झालंय. आज दोघांचे अपघात या ठिकाणी झाले. नागरिकांना मोठी कसरत करून या रस्त्यावरून जावं लागतंय आणि विद्यार्थ्यांची तर मोठी गैरसोय झाली आहे. अगदी छोट्याशा रस्त्यावरून नागरिकांना दुचाकी घेऊन जावं लागतंय. त्यामुळं अनेक जणांचा अपघात या ठिकाणी झालाय. उद्या यातून जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण असाही सवाल विचारला जातोय. तेव्हा या गोष्टीची गांभीर्यानं दखल घेऊन संबंधित प्रशासनानं हा रस्ता त्वरित सुरळीत करून द्यावा अशी मागणी केली जाते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.